भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. जीवन लखन जियाए, श्री वीर हरे नामे, रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय समत सम भाई.
कंठ लगावे सनकादिक
ब्रह्मादि मुनीना, नारद सारद सहित ऐसा, यम कुबेर दिखपाल जहाते, कवि कोविद कहि सके बखान, तुम उपकार सुग्रीव कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. तुम्हारो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. सहस्र योजन पर भानु, लियो ताहि मधुर फल जानु. मेली मुख माही, जलधि लांघ गय अचरज. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हारे. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लाही तुम्हारी रचना, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज समारो आपे, तिनके आप कापे. भूत पिशाच निकट नहीं महावीर जब नाम सुनाए, नासे रोग हरे सब पीरा। जपत निरंतर हनुमत वीरा, संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन
ध्यान जो लावे।
हे सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, अमित जीवन फल पावे।
सोई
चारों जुग प्रताप तुम्हारा।
प्रसिद्ध जगत उजियारा, साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता,
कुश बर दीन जानकी माता, राम रसायन तुम्हारो पास, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख विसरावे। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म भक्त कहाई। और देवता चित्त न धराई, हनुमत से सर्व सुख कराई।
संकट कटे मिटे सब
पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जो शत बार पाठ कर कोई,
छूटय बंदी
होई। जय हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरी।
जय नाथ हृदय मम दान तेरा. जय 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 हनुमान गोस्वामी, कृपा करो गुरुदेव की नाई, कृपा करो पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसौ सुर. सिया बल रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. जय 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 हनुमान गोस्वामी, कृपा करो गुरु देव.
देव की नाई।
जय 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 हनुमान गोस्वामी, जय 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 हनुमान गोस्वामी, कृपा करो गुरु देव की नाई. जय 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 हनुमान गोस्वामी, कृपा करो गुरुदेव नाई.
मान गोस्वामी कृपा करो गुरुदेव की ना, कृपा करो गुरुदेव की ना नहीं।
नमस्त्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोर्बाहवे, सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. नमः कमलनाभाय नमस्ते जलशायिने नमस्ते केशवानंत वासुदेव नमस्तुते. नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्गीताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
अखंड हरिनाम सप्ताहातील आज ही सहाव्या क्रमांकाची सेवा आहे. सहा दिवसपर्यंत जे चिंतन केलं ते पाहिजे तसं पुरेपूर वाटत नाही. अमृताच्या पावसाचा कटाळा येत नाही, तसं कथा अमृताचा कटाळा येत नाही. कथा ही अमृत आहे, हे जीवाला अमर करणार आहे. जीव हा अमर आहे म्हणून त्याला मरण आवडत नाही. मरण देहाला आहे, आत्म्याला नाही. विषय चालू आहे तो आत्म्याचा आहे. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः नैचैनम क्लेदयन्त्यापो न शोचेति मारुतः. दोन वस्तू आहे. एक वस्तू आहे ती उत्पत्ती, स्थिती आणि लय. एकाला उत्पत्ती नाही, स्थिती नाही आणि लय बी नाही. जी वस्तू अविनाशी आहे त्या वस्तूची गरज आहे, ते त्याचं स्वरूप आहे. त्याचं स्वरूप आहे, त्याची ओळख नाही. मी कोणाची मज सांगा कोणी, वराड आले वराडिनी. मी कोणाची आहे मलाच माहित नाही, माझी मला ओळख नाही. माझी ज्या दिवशी मला ओळख होईल त्या दिवशी रामायणाचा खरा स्वरूप संबंध कळेल. आपण आलो ते लग्नाच्या प्रसंगापर्यंत. लग्नाच्या प्रसंगामध्ये लग्न होणी परत फिरलेले आहे. इकडे नारद महर्षी नारद महर्षीने कळ लावून दिली.
त्यांनी सांगितलं, तुम्हाला माहित नाही का? अरे काय डोळे झाकून ध्यानस्थ बसले, हा ते कालचं पोरग सगळी त्याचीच वाहवा. हो, त्यांनी तुमचं धनुष्य मोडून टाकलं काल, सगळ्या लोक टाळ्या वाजवायला लागले. काय बोलल्यानंतर काय होईल हे सुद्धा कळावंच लागत. त्यांनी सांगितलं, आणि तुम्हाला खुशाल काही माहित नाही, काही नाही, काय तिकडं सगळा. तुम्ही एकवीस वेळेला निक्षय पृथ्वी करून टाकली, क्षत्रिय निक्षत्रिय, आणि तुमचं धनुष्य मोडून फेकून दिलं, हो फोडून तुकडे करून फेकून दिलं ते खाली. सगळे लोक त्याचा गौरव करायला लागले. हा एवढा काय विषय त्याचा तुम्हाला सांगायचं आता. आणि तुम्हाला त्या गोष्टीचा अवमान वाटत नाही बरं? अहो कोण आहेत, काय आहे तुम्ही, तुम्हाला सांगायचं म्हणजे ब्राह्मण ह्याच्यामध्ये जन्म घेतला हो, आणि तुमचा अवमान करणं बरोबर दिसतंय. हे पेटलं गाडं, उठले तिथून, गेली तपश्चर्या बाजूला, बघतो मी त्याच्याकडे. हो, हे इकडून वरात होऊन चालले होते घरी, ते तिकडून पुढं आडवे. यांनी केलं काय, हातात शस्त्र उचललं, त्यांनी पण हातात शस्त्र उचललं. ते वर बसलेले आहे हत्तीवर आणि समोर आहे. जर कधी माणसाला निसंदेह ज्ञान नसेल ना, संशय ज्ञान त्याला कधीच समाधान देत नाही. त्यांनी पाहिलं, बाण सोडायला सुरुवात केली, पण रामाने काहीच नाही केलं. परशुरामाने बाण सोडायला सुरुवात केली, कारण दोन्ही राम एका जागी आलेले आहे. बाण सोडतात, पण रामाने त्याच्यावर दृष्टी टाकली की बाणाचं पाणी होतं. आणि पाहिलं, जो बाण मारला तो वितळून जाऊ राहिला. काही वेळ गेल्यानंतर त्याच्यावर बऱ्याच शक्तीचा प्रयोग केला, एकही शक्तीने काम केलं नाही. मग त्यांच्या लक्षात उशिरा आलं की ही काहीतरी दिव्य शक्ती आहे, ही मानव नाही, कोणी मानव जीव नाही, मानवी नाही, तो कोणीतरी विशेष आहे. आणि तो विशेषपणा जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आनंद होत नाही.
पण त्यांनी धरलेला बाण सोडला नाही. त्यांनी सांगितलंय, बा तुमचे बाण सोडायचे संपले, आता हा बाण कुठे सोडू सांगा. हा बाण एकदा सुटल्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हणजे या सृष्टीचा प्रलय करून टाकेल एका क्षणात. एक काम कर आता, आता तू एक काम कर, माझा मोक्षाचा दरवाजा बंद कर. हा बाण कुठे सोडू म्हटल्यानंतर बाण हातात घेतला रामाने, पण शंका होती हा राम ब्रह्म नाहीये. तोपर्यंत जोपर्यंत पुरी खात्री होत नाही तोपर्यंत मनामध्ये संशय होता. पण संशय फिटल्याबरोबर सांगितलं, आता एक कर रामा, आता तो बाण कुठे सोडायचा? त्यांनी सांगितलं एकच कर, हा बाण कुठे सोडू मी आता तेवढं सांगा. त्यांनी सांगितलं एक बाजू आहे, तो बाण मला मोक्षाकडे जाण्याचा रस्ता बंद कर, मोक्षाला जाण्याचा रस्ता बंद कर आणि मला चिरंजीव बनव. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश विभीषणा कृप परशुरामस्य, हे सप्त चिरंजीव आहे, त्याच्यामध्ये तो रस्ता बंद कर. तोच बाण सोडला आणि स्वर्गाचा रस्ता बंद केला आणि त्यांना चिरंजीव बनवलं. जसा क्षत्रियाला क्षत्रिय कळतो, पहिलवानाला पहिलवान कळतो, देवाला देव कळतो आणि जीवाला काहीच कळत नाही. जीवाला हेही कळत नाही, जीवाला ते कळत नाही. येडीला माहेर आणि सासरं सारखंच. जोपर्यंत काही गोष्टीचा निर्णय होत नाही, निश्चय होत नाही, तोपर्यंत या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या जीव करीत असतो पण फल पदरात पडत नाही.